तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स खास आपल्यासाठी घेऊन आले आहे अक्षय तृतीया ऑफर. सर्व सोने आणि चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 25% सूट. ऑफर कालावधी 9 मे ते 11 मे 2024. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळवा 24 कॅरेटच्या नाणी आणि वेढणींच्या मजुरीवर 100% सूट. तर त्वरा करा, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सोने चांदीची खरेदी करा फक्त तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे. आमचा पत्ता गुरुद्वारा रोड, कोपरगाव.
स्नेहलता kale बऱ्याच दिवसापासून प्रचारात दिसत नव्हते आणि तुम्ही आज त्यांची भेट घेतली आहे. पालकमंत्र्यांविषयी त्यांची नाराजी देखील होती, ती दूर झाली आता सगळी.
असं आहे की स्नेहलता ते kolhe भारतीय जनता पक्षाच्या आमदार राहिल्या आहेत. अतिशय थोड्या मतांनी त्या ठिकाणी त्या परत निवडून येऊ शकल्या नाहीत, त्यामुळे पक्षाच्या प्रती त्यांचं समर्पण आहे आणि मला विश्वास आहे की आत्ता माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना पूर्ण मदत त्या करतील. तशी चर्चा देखील त्यांच्याशी माझी झालेली आहे आणि त्यांनी मला आश्वस्तही केलं आहे की सगळी क्षमता हा उमेदवार निवडून आणण्याकरता त्या लावतील.
इंडिया आघाडीला कुठेतरी मतदानाची जी टक्केवारी घसरली आहे त्याचा धसका त्यांनी घेतलेला दिसतोय आणि निवडणूक आयुक्तांची ते भेट घेत आहेत आणि आकडेवारी लवकर जाहीर करावी अशी चिंता त्यांना लागली आहे.
काय झालं की <clears throat> आत्तापर्यंत ते आपल्या पराभवाचं खापर हे EVMवर फोडायचे, पण आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर EVMवर खापर फोडता येत नाही हे लक्षात आल्यानंतर आता पराभवाचं खापर कोणावर फोडायचं याकरता नवीन बहाणे शोधण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून ते भेटतात.
ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख नाशिकचे त्यांच्यावरती तडीपारीची नोटीस त्यांना पाठवली गेली आहे.
चला,
कुठेतरी मला प्रचारापासून वंचित ठेवायचं आहे आणि त्यासाठी राजकीय हेतूने कारवाई इथल्या.
मला याची कल्पना नाही, मला कल्पना नाही.